नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान आरक्षणाबाबत एकतर्फी विचार करणाऱ्यांनी सुद्धा राजकीय भविष्याचा विचार करावा. मग व्यक्ती असेल, पुढारी असेल किंवा पक्ष असेल. राजकीय नेते ओबीसींसाठी काय निर्णय घेतात याकडे सर्व समाजाचे लक्ष लागून राहिलं आहे. दरम्यान कुणावर अन्याय करतात हे सुद्धा पाहतोय. पक्ष चालवायचे आहे, त्यामुळे नीट विचार करा, असा थेट इशारा छगन भुजबळांनी दिलाय. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी ज्या बीड जिल्ह्यातून मुंबई आंदोलनाची घोषणा केली, त्याच बीडमध्ये छगन भुजबळांची काल भव्य सभा पार पडली. काल छगन भुजबळांची भव्य सभा होती. त्याआधी भुजबळांनी प्रतिक्रिया दिली होती. दरम्यान ओबीसी आरक्षण देखील दोन वर्षात मिळालेले नाही. नेहरूंच्या काळापासून प्रयत्न सुरू होते आणि आम्हाला अजूनही लढावे लागत आहे. ओबीसींसाठी अखेरपर्यंत लढणार असल्याची प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी दिली आहे. आरक्षण दिलं नाही तर पूर्ण राज्य पेटवून टाकू, लोकांना घाबरवून टाकू असं स्वरूप राज्यात सध्या धारण केलं गेलंय. इतर समाजातील लोक सुद्धा आहेत, हे राज्यातील मराठा समाजाला मान्य नाही, अशी प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी दिली आहे. मला माझ्या राजकीय भविष्याची पर्वा नाहीये, मला आमदारकीची पर्वा नाही, मला माझ्या मंत्रिपदाची पर्वा नाही, राजकीय भविष्याची पर्वा नाही. ज्यांना पर्वा असेल ते विचार करत असतील. मला हौस आहे म्हणून मी राजकीय नुकसान करून घ्यायला तयार आहे, असं छगन भुजबळांनी म्हटलं आहे. देशाच्या संपत्तीवर फक्त ठराविक लोकांचा अधिकार आहे का, असा सवाल देखील भुजबळांनी उपस्थित केला आहे. असं म्हणत भुजबळांनी सर्व राजकीय नेत्यांना कडक इशारा दिला आहे.